साहेब बोला.
अध्यक्ष महाराज, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रामीण भागातली, शहरी भागातली गोरगरीब जनता या तेलावरती अवलंबून आहे आणि खाण्यातून आजकाल गंभीर आजार होत आहे. हे समोर आल्याच्या नंतरही हे जे असे लोक आहेत ते सर्व तेलामध्ये भेसळ करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवतात. याच्यामध्ये माझे स्पेसिफिक 2-3 प्रश्न आहे की याच्यामध्ये एकदा लक्षात आल्याच्या नंतर मार्च 3 मध्ये 2025 मध्ये लक्षात आल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यावर कारवाई केली नाही. त्यांनी अपील टाकली की मला दुसऱ्या प्रयोगशाळेमध्ये हे सॅम्पल जाऊ द्या, कुठे technology for research institute Mysore, का बरं तिथे एकदा भेसळ लक्षात आल्याच्या नंतर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना त्याला पुन्हा त्याला दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथे ऍडजस्टमेंट करून सॅम्पल पास करून घेण्यासाठी वेळ का देता? हा माझा पहिला प्रश्न. याच्यामध्ये दोषी अधिकाऱ्यावर कारवाई का केली नाही आतापर्यंत? ज्या वेळेला अशा पद्धतीनं भेसळ तेल येतं त्यावेळेला तिथल्या जिल्ह्याचे अधिकारी जो कोणी असेल त्याच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई करण्याचं अपेक्षित आहे, ती केली नाही. नंबर 2, हा तिसरा प्रश्न असा आहे की तेलामध्ये पर्टिक्युलरली 60% ओरिजिनल तेल आणि त्याच्यामध्ये काही दुसरं तेल मिसळण्याची मुभा आहे. याच्यामध्ये शुद्ध तेल लोकांना मिळत नाही. शुद्ध तेल न मिळाल्यामुळे मग त्याच्यामध्ये पाम ऑइल टाका, दुसरं ऑइल टाका, असं करून लोकांना ते तेल मिळते. त्याच्यामध्ये एक नवीन कायदे करून 100% तेल हे जनतेला मिळेल अशा पद्धतीची काही उपाययोजना सरकार करणार आहे का? हे माझे 3 प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ते बरोबर आहे, परंतु कायद्याप्रमाणे रेफरल लॅबमध्ये पदार्थ पाठवावे लागतात आणि त्याच्यानंतरच अंतिम त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जातो. परंतु त्या दरम्यान निदर्शनास आल्यानंतर तात्काळ कार्यवाही करणं हे अपेक्षित होतं. ती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांजवळून ती दिरंगाई झालेलीच आहे.
थांबा थांबा, प्रश्न उत्तर होऊ दे, बसा, उत्तर होऊ दे ना त्यांचं.
आणि सदस्य महोदयांनीच सांगितल्याप्रमाणे 80% 20% असं ब्लेडिंग करण्याची मुभा त्या ठिकाणी आहे.
बरोबर, ठीक आहे, चला प्रश्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.